आभार मानते की त्यांनी आपल्या देगलूरच्या जनरल तालुका अध्यक्षपदी माझी नेमणूक केली आहे, त्यामुळे मी मनापासून त्यांचे मनस्वी आभार आहे. त्यांनी जे माझ्यावरती हे विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पूर्णपणे पात्र होण्याचा मी अतोनात प्रयत्न करेन. आणि त्याचप्रमाणे आपलं आनंदाचा क्षण म्हणजे आपले जे काँग्रेसचे दुर्लक्षित भवन झाले होते, काँग्रेस भवन, त्याचे उद्घाटन आपल्या जिल्हा अध्यक्ष बेटमोगरेकर साहेबांच्या शुभ हस्ते झाल्यामुळे मी तालुका अध्यक्ष म्हणून या क्षणाचा खूप अभिमान वाटतो आणि त्याचप्रमाणे मी त्यांना आभार मानते की त्यांच्या शुभ हस्ते या आपल्या कार्यालयाचे उद्घाटन झालेले आहे. आणि मी हे पण म्हणू इच्छिते की त्यांनी जे आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास स्त्रियांसाठी एक बहुमूल्य विश्वास ठरेल. आणि यापूर्वी जसे खासदार साहेबांना आपण निवडून देण्यासाठी आपण आपले सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जे काम केलेले आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे आपल्या काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांना मी आणखी एक वेळेस मनापासून आभार आणि धन्यवाद म्हणते.
उद्या हो घडलेल्या विधानसभेमध्ये आपल्या आघाडीचा उमेदवार जो कोणी असेल, आपले श्रेष्ठी जे कोणी उमेदवार देतील, आपण माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केला त्या अध्यक्ष साहेबांनी आमची शिफारस करावं, यांनी माझं नाव घ्यावं. बरेच जणांनी मला भेटतात, फोन लावतात, निवेदन दिलेले आहेत, आपला बायोडाटा दिलेला आहे. मी आपल्याला नम्रपूर्वक सांगू इच्छितो की आमची जे काही आपले माझ्याकडून जे काही अपेक्षा आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून सर्वांना तर एकदाच सर्वांना न्याय देता येणार नाही, पण जे काही आपण आता शहर अध्यक्ष आणि इतर अजून कुठेतरी भाषणामध्ये आमचे मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याचा थोडासा विचार घेऊन आपण उमेदवारी ठरवावी किंवा पुढे शिफारस करावी, ही भूमिका सांगितली. अतिशय योग्य भूमिका आहे. तुम्ही आहात तर उमेदवारी पक्की आहे, तुम्हीच नसाल उमेदवारी घेऊन पुन्हा येऊन इथं काय करणार आहे, त्यासाठी तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय पुढचं पाऊल आम्ही टाकणार नाही. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आश्वासित करू इच्छितो. दुसरं एक आपल्याला आवर्जून मला सांगायचं आहे, गेल्या दोन वर्षापूर्वी, 1.5 वर्षा 2 वर्षापूर्वी या भागामधून काँग्रेसचा उमेदवार निवडून यावा म्हणून आघाडीचे नेते असतील की आपला प्रत्येक कार्यकर्ता असेल, गाव पातळीवरचा असेल की तालुका पातळीवरचा असेल, सर्वच कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडून आपल्या आमदाराला आपण निवडून दिलं, पण आमदार कोण्या पद्धतीने वागला, कोण्या पद्धतीने चालला, कोण्या पद्धतीने कोण्या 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 कामामध्ये काय काय केलं या संदर्भामध्ये आता मी सांगण्याची आवश्यकता नाही. पण आपल्याला एक मी ठोस असं आश्वासित करू इच्छितो किंवा आश्वासन देऊ इच्छितो की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये जर इकडून तिकडून आलटून पलटून कोणाकडून वरून खालून कुठून जरी आला त्याला मत आता आपण उमेदवारी द्यायचं नाही, हे जाहीरपणाने मी सांगू इच्छितो. हे आमच्या नाना पटोले साहेबांना सुद्धा सांगितलंय, आता उमेदवारी पूर्वीच्या आमदाराला आता द्यायची नाही. त्याचं कारण आमच्या पक्षाची मान खाली करण्याचं काम त्या आमदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. मी स्वतः एक तास त्यांच्या घरी जाऊन बसलो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस. आपण निर्णय घ्या, नाना पटोले साहेब त्यांच्या कार्यक्रमामध्ये या, एखादं स्टेटमेंट द्या, कुठल्या तरी कॉर्नर बैठकीत या, पण आमच्याकडे जाता नाही तर तुम्ही तिकडीचा जा म्हणून सांगितलं. तुम्ही आपले तिकडी गेले नाही, तिकडे आले नाही, त्यामुळे इधर ना उधर आहे ते. पण त्यांचं नशीब त्यांच्या संग त्यांना लखला. पण आपण सर्व.